शहरातील सर्व मिळकतीचा सर्वे करून नोंद नसलेल्या मिळकतींवर घरफाळा लागू करावा, पूर्वीप्रमाणे भोगवट्यानुसार घरफाळा असावा अशा मागणीचं निवेदन Kolhapur जिल्हा कृती समितीच्या वतीनं महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांना देण्यात आलंय. एक सप्टेंबरपासून याबाबतची कार्यवाही केली जाईल अशी ग्वाही दरेकर यांनी दिली. Kolhapur शहरातील मिळकतींच्या घरफाळा बिलांची आकारणी भोगवट्याप्रमाणे होत नव्हती. एखाद्या इमारतीमध्ये तीन भाऊ राहत असतील तर भोगवट्यानुसार तिघांना स्वतंत्र बिलं द्यावीत अशी मागणी कृती समितीनं केली आहे. तसंच शहरातील सर्व मिळकतींचा सर्वे करून घरफाळा उत्पन्न वाढीचा प्रयत्न करावा अशी भूमिका कृती समितीनं यापूर्वीच मांडली आहे. त्याबद्दल आज पुन्हा महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांना निवेदन देण्यात आलं. घरफाळा विभागाच्या उत्पन्न वाढीसाठी कोणत्या सुधारणा केल्या याची माहिती द्यावी, असेसमेंट उतारा आणि प्रत्यक्ष इमारत यामधील फरक पाहून घरफाळा आकारणी करावी असंही कृती समितीचं म्हणणं आहे. याबाबत एक सप्टेंबरपासून कार्यवाही सुरू केली जाईल अशी ग्वाही दरेकर यांनी दिली. दरम्यान Kolhapur आतील सर्व मिळकतींचा सर्वे करण्यासाठी सायबर टेक कंपनीला तीन कोटी बहात्तर लाखांचा ठेका दिला होता. मात्र या कंपनीनं काम अपूर्ण ठेवलंय, त्यामुळे या कंपनीला ब्लॅकलिस्ट केल्याचंही अतिरिक्त आयुक्तांनी सांगितलं. यावेळी अशोक पोवार, रमेश मोरे, प्रकाश आमते, महादेव जाधव, चंद्रकांत पाटील यांच्यासह कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.